आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सिंदखेडा येथील सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाज मंगल कार्यालय, विरदेल रोड इथं दिनांक पंचवीस जुलै शुक्रवार रोजी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. कारगिल विजय दिवस निमित्त सैनिकांच्या सन्मानार्थ सकाळी नऊ ते बारा पर्यंत मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. या शिबिरासाठी doctor Akshay Kailas Marathe, M D medicine, I S M, consulting physician, doctor Sayali Akshay Marathe, B A M S, D G O C S V D, I S M, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, सुविधा हॉस्पिटल सिंदखेडा, तसेच doctor Jagdish Borse, M D P D S, बालरोग तज्ज्ञ, शिवांश हॉस्पिटल सिंदखेडा यांचं विशेष सहकार्य लाभलं आहे. सदर शिबिराचं आयोजक खानदेश रक्षक सेवा मंडळ शिंदखेडा यांच्या वतीनं सेवानिवृत्त सैनिक भूषण अभिमन्यू पवार यांनी केलंय. जास्तीत जास्त संख्येनं लहान मुले, महिला व पुरुषांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक भूषण पवार व खानदेश रक्षक ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.